Welcome, Aaswad A Good Taste मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. वेळामुशा अगदी मोजक्याच दिवसावर आलेली आहे, तर त्या वेळामुशा स्पेशलमध्ये आपल्याला बाजरीचे उंडे बनवायचे आहेत आणि मस्त असं उंड्यासोबत खायला सपक वरण बनवायचं आहे. तर तुम्हाला हे पाहता क्षणी किती आकर्षक आणि एकदम झटपट होणारे आहेत. मग असे मस्त फुललेले आहेत पहा. आणि हे उंडे आपल्याला बनवून पाहायचे आहेत एकदम सोप्या साध्या पद्धतीने आणि मस्त असे वरणात टाकून आस्वाद घ्यायचे आहे. तर चला मग वेळ न घालवता भन्नाट रेसिपीला आणि हिवाळी स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो बाजरी आहे, पाहू शकता गावरान आहे. मार्केटमधून आणल्यानंतर पहिल्यांदा पाकडली, नंतर धुतली आणि स्वच्छ पुसून वाळू घातलेली आहे. अशा प्रकारे वाळून एकदम मस्त झालेली आहे. तर चला मग मी छोट्या गिरणीहून ही दळून आणते. तुम्ही मिक्सरवरही दळून घेऊ शकता. मी छोट्या गिरणीहून दळून आणते. मस्त असं छोट्या गिरणीहून मी बारीक असं दळून आणलेलं आहे बाजरीचं पीठ. चला मग आपण कृती करून घेऊया. प्लेट घेतलेली आहे आणि रेग्युलर जी आपण भाकरीसाठी यूज करतो ती चाळणी घेतलेली आहे. त्याने अलगद आपल्याला चाळून घ्यायचं आहे. गिरणीतून केव्हाही दळण आणल्यानंतर चाळून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारचे नाकाड निघतात आणि काही घाण असेल तर ते निघून जाते. हे टाकून द्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे जेवढं पाहिजे तेवढं मी पीठ चाळून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. मस्त असे आपले उंडे होतात आणि अगदी थोडं थोडं पाणी घेऊन मस्त असं आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि मस्त असं अलगद आपण भाकरीला ज्याप्रमाणे उंडा करतो ना त्याप्रमाणे तिंबून घ्यायचं आहे पीठ. अगदी वेळामुशा काहीच दिवसावर आलेली आहे. मस्त अशी ही उंड्याची रेसिपी तुम्ही करू शकता. धाराशिव साईडला आम्ही आहोत, त्यामुळे आमच्या साईडला अशा प्रकारचे उंडे केले जातात. तुमच्याकडं कशा पद्धतीचे उंडे केले जातात ते कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने उंडे केले जातात. काही ठिकाणी गूळ घालून केले जातात, तर काही ठिकाणी बाजरीच्या पिठाची भाकरी प्रथम करतात आणि मिक्सरमधून ती बारीक पेस्ट करून परत गुळाचं सारण घालून त्या पेस्टमध्ये त्या प्रकारचे उंडे करून उकडून घेतात. आमच्याकडे ह्या साईडला अशा प्रकारचे उंडे करतात, जे की तुम्हाला मी आता दाखवणार आहे. त्याचं पीठ दळून आणताना थोडंसं मोठाडच आणायचं, जास्त बारीक आणायचं नाही. थोडं म्हणजे फक्त थोडंसं रवाळ असं आणायचं आहे.
पाहू शकता मस्त असं घट्ट डो केलेला आहे. आता तुम्ही फक्त रेस्ट न करता पीठ थोडं थोडं घ्यायचं आहे आणि अगदी मीडियम साईजचे उंडे करून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे जास्त मोठेही करायचे नाही आणि जास्त छोटेही करायचे नाही, एकदम अशा प्रकारे असं करायचं आहे. थोडंसं प्रेस करायचं, अगोदर थोडा अशा प्रकारे घ्यायचे आहेत आणि अगदी असं करायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण उंडे करून घेते मी. आता अशा प्रकारे मस्त असे उंडे करून घेतलेले आहेत. तर पहा अशा प्रकारे एकदम परफेक्ट आपले उंडे झालेले आहेत. वेळ अमावस्या स्पेशल उंडे अशा प्रकारे झालेले आहेत. चला आता आपण उकडून घेऊया. सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे. ह्या ठिकाणी तुम्ही इडलीचं पात्रही ठेवू शकता. मी अशा प्रकारची कढई पाणी ठेवलेलं आहे, जे की आपल्याला तापल्यानंतर वरती चाळणी ठेवून उकडून घ्यायचे आहेत. प्रथम चाळणी धुवून घेतलेले आणि अगदी थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला आणि मस्त असं हाताने पसरून घ्यायचं आहे. आणि पसरल्यानंतर हे अशा प्रकारे एक एक उंडे ठेवायचे आहेत, जेणेकरून मस्त असे वाफलले जाते. एकदम प्रोसेस सोपी आहे, फक्त स्टेप लक्षात ठेवा, काही प्रॉब्लेम येणार नाही. अशा प्रकारचे उंडे तुम्ही ह्या हिवाळी सीझनमध्ये खाल्ला तर नक्कीच तुमचं शरीर उत्तम राहील. आणि नक्कीच जवळ हिवाळा आहे सीझन, तोपर्यंत नक्कीच उंड्याची रेसिपी करून पहा. तसं तर वेळामुशा अगदी तोंडावरच आलेली आहे, प्रत्येक घरात होणारी शेतकऱ्याच्यात ही गोष्ट आहे. तर पाहू शकता बोलत बोलत आपले पूर्ण उंडे टाकून झालेले आहेत. पाहू शकता अतिशय मस्त असं पाणी गरम झालेलं आहे. आता मी अशा प्रकारे ही चाळणी ठेवत आहे. पहा अशा प्रकारे ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे प्लेट झाकून घ्यायची आहे. कंप्लीट आपल्याला 15 मिनिट आहे त्याच कंडिशनमध्ये पहिल्यांदा फास्ट गॅस ठेवायचा आहे 10 मिनिट आणि 5 मिनिट लो गॅसवर ठेवायचं आहे. उंड्यासोबत का आपल्याला खाण्यासाठी भाजी तर बनवलीच पाहिजे. चला मग भाजी बनवूया. मी कुकर घेतलेला आहे आणि तुरीची घरगुती डाळ मी 1 वाटी घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. तुमची डाळ शिजत नसेल तर तुम्ही नक्कीच जारचं पाणी यूज करायचं आहे, जेणेकरून मस्त अशी आपली डाळ शिजली जाते. मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. शिजते थोडीशी हळद घालायची आहे, जेणेकरून वरणाला मस्त असा कलर येतो. ह्या ठिकाणी तुम्ही मुगीच्या वरणही करू शकता. 2 छोटे छोटे गावरान टमाटे टाकत आहे. गॅस सुरू केलेला आहे. आता आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपले उंडे शिजत आहेत. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. मस्त असं वाफ बाहेर येत आहे. पहा मस्त असे वाफलले आहेत. करायचं असेल तर मस्त असे अशा प्रकारची कार सुरी घालायची आहे आणि नंतर काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता ह्याला काहीतरी सारण लागलेलं आहे काय, ह्याच्यावरून लक्षात येते की हे उंडे आपले वाफरले आहेत. चला मग गॅस बंद करू आणि उंडे साईडला घेऊया. पाहू शकता मस्त अशी जाळी मी साईडला थंड व्हायला ठेवली आहे 5 ते 10 मिनिट. आता मस्त अशा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. मस्त असं वरण शिजलेलं आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरमधली हवा गेल्यानंतरच आपल्याला कुकर खोलून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त परफेक्ट शिजली गेलेली आहे आपली डाळ. मस्त असा चमचा घ्यायचा आहे आणि मस्त असं हे सारण आपल्याला एकरूप करून घ्यायचं आहे टमाट्याचं, जेणेकरून मस्त असलं आपलं वरण होईल एकरूप. पाहू शकता अशा थंडीच्या दिवसात मस्त टमाटा घालून मस्त असं फेटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता 2च मिनिटात होते, कारण आपण जारचं पाणी यूज केलेलं आहे. शक्यतो बोरचं पाणी यूज करायचं नाही, नळाचं पाणी किंवा जारचं पाणी यूज करायचं आहे, जेणेकरून मस्त अशी एकरूप बारीक मेणासारखी डाळ शिजली जाते. कढई ठेवलेली आहे. ह्या ठिकाणी काही जण फक्त लसणाचाच तडका देतात, मी थोडंसं मस्त असं वरणाचा तडका देणार आहे. रेग्युलर मापातले 2 माप मी तेल घेतलेलं आहे. गरम झाले की थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी झाली की थोडीशी जिरे घालायचे आहेत आणि एक दक्षता करायची आहे, लसणाचे अशा प्रकारचे काप करायचे आहे ते घालायचे आहे. कढीपत्त्याचे 10-12 पानं घालायचे आहे, पाहू शकता. आणि फक्त एक मिरची अशा प्रकारे घालायची आहे. आणि मस्त असं थोडंसं परतून घ्यायचं आहे लो गॅसवर. जास्त लसण कढीपत्ता करपू द्यायचा नाही, मस्त फ्लेवर येतो जर मीडियम आपलं सारण ठेवलं तर. आणि गॅस एकदम लो ठेवायचा आहे आपल्या. त्यात थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे. मस्त असं सारण झालेलं आहे. आता बाकी काहीच घालायचं नाही, तर मस्त असं असा तडका मारायचा आहे. मस्त वरण झालेलं आहे पहा, एकदम मीडियम वरण करायचं आहे आपल्याला, जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम असं भारी करायचं आहे. पाहू शकता किती सुंदर आकर्षक दिसत आहे. अशा प्रकारे मस्त वरण करून घ्यायचं आहे. जेवढं मीडियम असेल तेवढं टेस्ट अधिक लागते. पाहू शकता एकदम कपभर ह्याच्यात मी कमीत कमी 1 तांब्या वरण केलेलं आहे. मस्त असं आता हे उकळू द्यायचं आहे, जेणेकरून मस्त टेस्ट येते.
तोपर्यंत आपण एक एक उंडे अशा प्रकारे काढून प्लेटमध्ये ठेवून घेऊया. पाहू शकता किती इझिली निघतात, कारण एकदम थंड झाले की मस्त असे उंडे आपले निघतात. तर ते मी एका प्लेटमध्ये ठेवून घेते अशा प्रकारे. पाहू शकता मस्त अशी भन्नाट अशी उकळी आलेली आहे लो गॅसवर. मस्त असा कलर आलेला आहे, मस्त असं एकरूप आपलं मीठ हळद झालेली आहे. पहा किती आकर्षक आपलं वरण झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि मस्त वाटीत वरण घेते. पहा किती आकर्षक आणि सुंदर दिसत आहे. मस्त असं आपल्याला 2 सेकंद उकळू द्यायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता किती आकर्षक आणि सुंदर मस्त असं वरण तयार झालेलं आहे. आणि पाहू शकता किती खुसखुशीत आणि खमंग आपले उंडे तयार झालेले आहेत, किती फुललेले आहेत. मस्त असे हे उंडे आपल्याला ह्या सपक वरणात टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असा आस्वाद घ्यायचा आहे. वेळ अमुषा अगदी 2 ते 3 दिवसावरच आलेले आहे. मस्त आस्वाद घ्या आणि तुम्हाला ही रेसिपी धाराशिवकडली कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.